हाय, गुड मॉर्निंग. तर मी आज सकाळी सकाळी मस्त रांगोळी काढली आहे. अंगण वगैरे झाडलं, सडा झाला. आता मस्त छान रांगोळी काढली, कारण आज आहे आमच्याकडे 9 कन्यांचं जेवण. तर त्यासाठी मी मस्त तयारी केली आहे. बघा किती मस्त वाटते. आपल्याकडे 9 कन्या येतील तेव्हा प्रसन्न वाटलं पाहिजे, त्यासाठी मस्त घर सजवलेलं आहे रांगोळीने. आणि क्रिशिका पण सकाळी सकाळी रांगोळी मागत होती, मला रांगोळी काढायची आहे अशी बोलत होती. आणि सगळी पूजा वगैरे आटोपली माझी. बघा माझी पूजा पण झालेली आहे, सगळे कामं झाले, स्वयंपाक पण झालेला होता. बघा फक्त आता तिथे मला एक रांगोळी काढायची आहे देवघरामध्ये. बस ती रांगोळी काढली की आमचे सगळे कामं आटोपले. स्वयंपाकामध्ये मी पुरी बनवलेली आहे, छोल्याची भाजी आहे, चना छोले आणि पुलाव बनवला होता. बघा हा ग्रीन मटर पुलाव होता, मस्त वाटत होता खायला. आणि कढी पण बनवली होती सोबत आणि स्वीटमध्ये मिस्टरांनी रसगुल्ले आणले होते. तर बघा आता सगळे माझ्याकडे बाहेर छोट्या छोट्या मुली आलेल्या आहे. ते बघा ती पण येत आहे एक परत, त्यांची फ्रेंड, सगळे कृषिकाचे फ्रेंड आहे हे छोटे छोटे, सगळे येऊन रेडी होते. आता त्यांना मी घरात घेणार सगळ्यांना, मस्त त्यांना जेवण देणार आणि त्या आम्हाला छान आशीर्वाद देऊन जातील. बघा छान छोट्या छोट्या मुली आता सगळ्या जेवण करायला बसलेल्या होत्या. तर मी आधी त्यांना पाय धुवून हळद कुंकू वगैरे लावायचं होतं, त्यामुळे त्या वेट करत होत्या. पण क्रिशिकाला भूक लागली होती, क्रिशिकाने जेवण स्टार्ट करून टाकलं होतं. बघा सगळ्या किती छान बसलेल्या आहे शांत, आणि आता त्या जेवण करतील मस्त. बघा किती क्यूट क्यूट दिसतंय सगळ्या. आता मी सगळ्यांचे पाय धुतले आधी, पाय धुवून त्यांना हळद कुंकू वगैरे लावलं आणि त्यानंतर मग त्यांनी सगळ्यांनी जेवण स्टार्ट केलं.
जेवण करू, कुंकू लावू दे, काही होत नाही.
हो हो हो, चालू राहते. मस्त पोट भरून जेवण करा. मग जाताना कलर पेंट मिळणार आहे. मस्त मस्त आम्ही कलर, वॉटर कलर आणले.
ही कोणाची आहे?
आमच्या हा.
ही ह्या सगळ्या 9 कन्या माझ्याकडे 9 देवी म्हणूनच आलेल्या होत्या, देवीच्या रूपातच आलेल्या होत्या. त्यांना त्यामुळे छान जेवण बनवलं, त्यांच्यासाठी छान नैवेद्य बनवला आणि त्यांनी पण छान जेवण केलं, पोटभर जेवण केलं. त्यांना मग आम्ही छान gifts पण दिले. जेवण करून त्यांनी आम्हाला छान छान आशीर्वाद पण दिला. व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान वाटेल तुम्हाला, मजा येईल व्हिडिओ बघताना. सगळे बघा किती छान आवडीने जेवण करत आहे. चण्याची भाजी, पुरी, पुलाव आणि मिस्टरांनी रसगुल्ले आणले होते. कृषिका बघा किती मस्त बसली आहे जेवण करायला. अशी घरी जेवण करत नाही, पण तिला आज तिचे फ्रेंड्स मिळाले तर ती मस्त जेवण करत होती. ही थोडी उशिरा आली, त्यामुळे तिला मी नंतर जेवण वाढलं, पाय धुतले आधी, हळद कुंकू लावलं आणि मग तिला वेगळं ताट केलं. आता सर्वांचे जेवण झाले होते, तर मी शेवट त्यांना आलता लावून दिलं पायाला, कारण ते पाय आधी ओले होते आणि परत त्यांना जेवताना पाय फोल्ड करून बसायचं होतं, ते सगळं मिटून गेलं असतं. त्यामुळे मी शेवटच आलता लावून दिला. त्यांना पण खूप छान वाटत होतं आलता लावताना, त्यांनाही खूप आवडत होतं आलता लावायला. सर्वच मुलींना वगैरे खूप आवडतं आलता लावायला, त्यांची खुशी असते खूप, त्यामुळे मी त्यांना पण आलता सर्वांना लावून दिला. आणि कृषिकाला तर खूपच मजा येत होती. कृषिकाला पण खूप छान वाटत होतं आलता लावताना, तिला पण असं गुदगुद्या वाटत होत्या, तर ती पण खूप हसत होती आलता लावताना, की म्हणत होती की मला पण खूप गुदगुद्या वाटत आहे मम्मी. पण तिला खूप आवडत होतं. तिने नंतर अख्खी बॉटल संपवून टाकली, पण तिने खूप एन्जॉय केला आजचा दिवस, कारण तिला खूप छान वाटत होतं. सगळ्या मुली तिला आल्या होत्या, तिला भेटल्या, तिच्याशी जेवण केलं, खूप छान वाटलं सगळ्यांना.
ए ए कोणी उठलं का? कोणी उठलं? कोणी उठलं? कोणी उठलं का? सरे बसून आहे.
त्यांना पण लावून देते. थांब. थांब बेटा, तुझे पाय धुवायचे, थांब जरा. थांब, पाय धुवून देते तुझे. हो, थांब ना, पाय धुवून देते. हो, थांब जरा. हा?
हो, काय काय आलं असेल इकडनं तिकडनं जेवण करून आलेले आहेत.
हो, कोणीतरी आले. यांची जेवण झाली?
आता शेवटी सर्वांना जाताना गिफ्ट देत होतो आम्ही, मिस्टर आणि मी. तर केळ आणि वॉटर कलर आणले होते त्यांच्यासाठी, त्यांना स्कूलमध्ये पण यूज होईल आणि त्यांना तिथे एन्जॉय पण होईल ड्रॉइंग वगैरे करताना. यासाठीच आम्ही तसे गिफ्ट घेतले की त्यांना पण आवडेल असं. आणि ते सगळ्यांना आवडले, ते सगळे खुश झाले होते जाताना.
तर शेवटी आता सर्वांचा मी आशीर्वाद घेतला, सगळ्यांच्या पाया पडली जाताना. तर व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आता मी व्हिडिओची येथेच एंडिंग करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सपोर्ट करा माझ्या चॅनलला.